सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी सुकी भाजी वाटण घाटण न करता जर तुम्हाला करायची असेल तर बेस्ट ऑप्शन आहे आजची रेसिपी. तर हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला देखील तोंडलीची भाजी आवडत नसेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यांना कोणाला तोंडली आवडत नाही ते देखील आवडीने नक्की खातील. इतकी साधी, सिंपल आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तोंडली घ्यायची आणि ही दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तोंडली धुवत असताना मिठाच्या पाण्यामध्ये धुवायची, कारण पावसाळ्यामध्ये बरेचसे किटाणू वगैरे बसलेले असतात, त्यामुळे शक्य असेल तर मिठाच्या पाण्यामध्येच धुवून घ्यायची आणि धुतल्याच्या नंतर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी उभे काप करून घेतलेत, तुम्हाला आवडतील त्या आकाराचे काप इथे तुम्ही करून घ्यायचे आहेत. सोबतच एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे देखील साल काढून या पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि लगेच फोडणीला सुरुवात करूया. तर गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचे आणि तेल छान गरम झालं की मोहरी घालून घ्यायची, जिरे घालून घ्यायचे आहेत. छान असे तडतडले की यामध्ये मी बारीक असा लसूण चिरून घेतलेला आहे तो घालून घेतेय. हवं असेल तर आलं लसूण पेस्टही घालून घेऊ शकता, हिंग घालून घ्यायचे. लसूण छान असा गोल्डन झाला की लगेच यामध्ये मी भाजी घालून घेणार आहे. तर इथे पाहिलं तुम्ही, मी अजिबात कांदा टोमॅटो कशाचाही वापर केलेला नाहीये किंवा वाटणाचा देखील वापर केलेला नाहीये. भाजी घालून झाली की यामध्ये मी मसाले वापरणार नाहीये, चवीनुसार मीठ घालून घेणार आणि छान असं मिक्स करून घेणार आणि मीडियम गॅसवर ही भाजी अगोदर मी शिजवून घेणार आहे. शिजवत असताना मी झाकण लावून घेतलं आणि वाफेवर छान अगोदर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता, जेव्हा कधी आपण वाफेवर भाजी करत असतो तेव्हा मसाले न घालता एकदा भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे मसाले जे आहेत ते करपत नाही, नाहीतर मग आपल्याला जास्त तेलाचा वापर करावा लागतो. तर इथे मी कमी तेलामध्ये भाजी छान वाफवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. बटाटा इथे मी चेक करून घेतला. तोंडली थोडीफार कच्ची राहिली तरी काही हरकत नाहीये. तुम्हाला जर आवडत नसेल तर पूर्ण भाजी शिजल्याच्या नंतरच तुम्ही यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मी तिखट घालून घेतलं, हळद घालून घेतली आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे आणखी मसाले ॲड करून घेऊ शकता. छान तेलामध्ये मसाले दोन मिनिटं परतवून घ्यायचे आहेत. आपण मसाले नंतर वापरलेले आहेत त्यामुळे मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. याने भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी घालून घेतला. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरी काही हरकत नाहीये. आता भाजी बऱ्यापैकी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालून भाजी आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. दिसायला तर सुंदर दिसतेच पण शिवाय टेस्टी देखील आहे. तर इथे मी गरमागरम चपातीसोबत भाजी सर्व केलेली आहे.
तर साधी सिंपल आणि टेस्टी अशी चमचमीत झटपट तयार होणारी tondlichi bhaji एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.